नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे आणि त्या बोधकथेचं नाव आहे स्वतः म्हणजे नक्की काय. स्वतःच काम करणे, त्याचा आपल्याला आनंद कितपत मिळतो हे या कथेतून आपल्याला समजणार आहे. चला तर मग बोधकथेला सुरुवात करूया. एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये पक्ष्याने घरटे बांधलेले होते. मग त्या शेतात पिकाने बहरलेल्या शेतामध्ये त्याने आपली पिल्ले घरट्यात ठेवलेली होती आणि त्या शेतातली जी कोवळी कोवळी कणसे होती ती खाऊ घालून आपल्या पिलांना त्याने मोठे केले होते. आणि आता जे पिल्ले होती ती छान उडू लागली होती. मग एक दिवस शेतकरी शेतात आला आणि स्वतःशीच तो म्हणू लागला की आता कणसे छान झाली आहेत, कापणीचा वेळ आलेला आहे, म्हणून माझ्या मित्राला बोलावतो आणि त्याच्याकडून कापणी करून घेतो, असं तो स्वतःशीच म्हणाला. मग हे त्या पिलांनी ऐकले आणि उडत उडत आपल्या वडिलांजवळ गेले आणि वडिलांना सांगितले की तो शेतकरी म्हणत होता की आता मित्राला बोलवून ह्या ज्या कणसांची कापणी आहे, पिकाची कापणी आहे ती करून घेतो. तेव्हा त्या पिल्लांचे वडील जे होते त्या त्यांनी सांगितले की अजून आपण थोडे दिवस इथं थांबायचे. मग ते पिल्ले तिथेच राहिली आणि त्या पिल्लांचे वडीलसुद्धा तिथंच राहिले. मग थोड्या दिवसांनी परत तो शेतकरी शेतात आला. आठ ते दहा पंधरा दिवसानंतर तो शेतकरी शेतात आला. तेव्हा पण ते शेत बघून त्याला म्हणजे टेन्शन आले की आता तर ही आपली कणसे खराब होण्यात आली आहे, खराब होऊ लागली आहेत, आपण लवकर कापायला हवी होती. मग उद्याच मी मजूर आणतो आणि त्या मजुराकडून ते कणसे कापून घेतो, म्हणजे मला बाजारात विकता येईल, असं तो स्वतःशीच म्हणत होता. तेव्हा हे सुद्धा त्या पिलांनी ऐकले. मग आपल्या वडिलांना त्यांनी हे सर्व सांगितले की असा असा शेतकरी हा म्हणत होता. तेव्हा त्या पिल्लांचे जे वडील होते त्यांनी आता सांगितले की आता आपल्याला आपले घरटे हे सोडावे लागेल. बघा, पहिले जो शेतकरी जे काही म्हटला त्यावर तो जो पिल पक्ष्यांचे वडील होते त्याने काय सांगितलं, नाही अजून आपण थोडे दिवस इथं थांबायचे. आणि दुसऱ्यांदा जेव्हा शेतकरी शेतात आला आणि मजूर आणून त्याच्याकडून कापणी करून घेतो, त्याच्याकडून काम करून घेतो असं म्हणाला, तेव्हा या दोन वाक्यामध्ये काय फरक आहे? आणि हे दुसऱ्यांदा बोलल्यानंतर त्या पक्षाने घरटं सोडण्याचा विचार का केला? त्या पक्षाला सुद्धा माहीत आहे की जो कोणी दुसऱ्यांवर अवलंबून काम करतो त्याचं काम हे होत नाही, म्हणून त्या पक्षाच्या वडिलांनी घरटे सोडले नाही. आणि जेव्हा शेतकरीने सांगितले की हा आता मी मजूर आणतो आणि त्याच्याकडून काम करून घेतो, हे जेव्हा त्या पिलांच्या वडिलांनी ऐकले तेव्हा मात्र त्याने घरटे सोडण्याचा विचार केला. मग या बोधकथेमधून एवढेच आपल्याला शिकायला मिळते की आपलं जे काही काम आहे ते जर आपल्याकडून होत असेल तर ते पटकन करून घ्यावे. मित्रांवर अवलंबून असणाऱ्या जे काही शेतकऱ्याची ही व्यथा झाली ती आपल्या म्हणजे आपल्यासोबत होणार नाही. आणि शेतकऱ्याला दुसऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा जर ते काम त्याने मजूर आणून किंवा स्वतः करून जरी घेतले तर त्याची ते जे काही स्वतःचं काम आहे किंवा स्वतःच्या शेतातील जी पिकं आहेत ती त्याला छान मिळाली असती. पण तो मित्रांवर अवलंबून राहिला म्हणून त्याचे जे काही बाकीचे पीक होते ते थोडे खराब झाले. आणि जेव्हा त्याने विचार केला की नाही, आता मला हे काम करावंच लागेल, नाहीतर माझ्या हातात कोणतेच छान पीक येणार नाही, छान कणसं येणार नाहीत, म्हणून तो म्हणाला की मी उद्या जात उद्या मजुराला घेऊन येतो आणि त्याच्याकडून कापणी करून घेतो. असं जेव्हा बोलला, हे ऐकल्यानंतर त्या पक्षाला सुद्धा समजले की नाही, आता हा स्वतः काम करेल, म्हणजे हा त्या शेताची पिकाची कापणी करेल. बघा, त्या पक्ष्यांना सुद्धा माहिती आहे की जो कोणी आपली कामं स्वतःच करतो त्याचं काम हे नक्कीच पूर्ण होतं आणि ते काम केल्याचा आनंद काहीतरीच वेगळा मिळतो. म्हणून आपलं जे काही स्वतःचं काम आहे, जे स्वतः करता येईल ते जर आपण केलं तर नक्कीच ते काम आपल्याकडून पूर्ण होते. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.